मराठीच्या मुद्द्यावरून RajThackeray आणि UddhavThackeray एकत्र येणार अशा चर्चा सध्या राज्यभरात सुरू आहेत. दोन दिवसांपूर्वी ठाकरे बंधूंनी हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र मोर्चा काढण्याची घोषणा केली आणि त्यानंतर मराठी माणसासाठी UddhavThackeray आणि RajThackeray एकत्र येणार या बातमीने राज्यभरात धुमाकूळ घातला. याही पुढे जाऊन या मोर्चाच्या निमित्तानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येण्याचे अंदाजही बांधण्यात आले. मात्र आता सरकारनं हिंदी सक्ती संदर्भातील दोन्ही जी आर रद्द केल्यानंतर ठाकरे बंधू विजयी मेळावा घेणार आहेत. त्यामुळेच ठाकरे बंधूंनी या मराठी प्रेमाचं परफेक्ट टायमिंग साधल्याचं दिसतंय. मराठीच्या निमित्तानं RajThackeray आणि UddhavThackeray एकत्र येतीलही, परंतु काही राजकीय आव्हानं त्यांच्या पुढे राहणार आहेत. ही आव्हानं नेमकी कोणती आहेत आणि ठाकरे बंधूंना ती आव्हानं पेलणार का, हा सध्याचा मोठा प्रश्न आहे. याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीचा मुद्दा चांगलाच तापला होता. राज्य सरकारने यासंबंधीचा नवीन जी आर काढल्यानंतरही मनसेकडून याला सातत्यानं विरोध करण्यात आला. शिवाय मनसे आणि उबाठा गटानं हिंदी सक्तीविरोधात आंदोलनाचं शस्त्रही उपसलं होतं. UddhavThackeray मुख्यमंत्री असताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या आधारे त्यांनी अधिकृतपणे त्रिभाषा सूत्रीचा स्वीकार केला होता. त्यानंतर आता त्याच त्रिभाषा सूत्रीविरोधात आंदोलन कशासाठी, ही दुतोंडी भूमिका घेण्यामागे कारण काय, असे सवालही या निमित्ताने उपस्थित झाले. मात्र या सगळ्यातून मराठीसाठी का होईना ठाकरे बंधू एकत्र येणार हाच सूर सर्वत्र उमटला. परंतु दोन्ही ठाकरे बंधूंनी आपण पालिका निवडणुकांसाठी एकत्र येणार किंवा नाही याबद्दल अद्याप कोणतीही वाच्यता केलेली नाही. शिवाय राज ठाकरेंनी वारंवार हिंदी सक्ती विरोधातील मोर्चामध्ये पक्षीय झेंडा बाजूला सारून एकत्र या असं आवाहन केलं. आता जाहीर करण्यात आलेल्या विजयी मेळाव्यातही कोणताही झेंडा नसेल, हा मराठी माणसाचा मेळावा असेल असं ते म्हणाले. दोन्ही ठाकरेंनी अद्याप युतीबाबत कोणतंही भाष्य न केल्यानं पडद्याच्या मागे काहीतरी शिजतंय का असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित करण्यात येतोय. त्रिभाषा सूत्री आणि हिंदी सक्ती संदर्भातील संभाव्य परिस्थिती लक्षात घेता राज्य सरकारनं त्याबाबतचा शासन निर्णय रद्द केला. त्रिभाषेच्या सूत्रांच्या संदर्भात तिसरी भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, मुलांना कोणता पर्याय द्यावा याबाबतचा निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र लागू करण्यासंबंधीचा निर्णय घेण्यात येणार आहे. खरं तर Maharashtra च्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही जनभावना आहे असं वारंवार सांगण्यात येते. मात्र तरी सुद्धा सध्या दोन्ही पक्षांकडे कुठला मुद्दाच उरलेला नाही. ज्या त्रिभाषा सूत्राच्या मुद्द्यासाठी UddhavThackeray आणि RajThackeray एकत्र येणार असल्याची चर्चा होती, तो निर्णयच रद्द झाल्यानं या आंदोलनातील हवाच काढून घेण्यात आली. उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या हातून मराठीचा मुद्दा तर केव्हाच निसटला अशी सध्याची परिस्थिती आहे.
या उलट मराठीसाठी आवाज उठवणारा नेता अशी राज ठाकरेंची ओळख. शिवाय त्यांच्या पक्षाला विविध आंदोलनांचा इतिहास देखील आहे. समजा ठाकरे बंधू एकत्र आलेच तर मुंबई महापालिकेमध्ये जागा वाटपाचा प्रश्न आल्यावर साहजिकच उद्धव ठाकरे तुल्यबळानं अधिक जागांची मागणी करू शकतात. शिवाय उद्धव ठाकरेंपुढे महाविकास आघाडीतील घटक पक्षांना एकत्र सामावून घेण्याचंही आव्हान असेल. मात्र मनसे महाविकास आघाडीत सामील होणार का किंवा महाविकास आघाडी आणि विशेषतः काँग्रेसला ही बाब मान्य असेल का, हा देखील मोठा प्रश्न. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक, सी ए ए, इतर भाषिकांचा मुद्दा, राम मंदिर आंदोलन, you C C अशा अनेक प्रश्नांवर राज ठाकरेंची भूमिका काँग्रेसला पूरक नाही. दुसरीकडे काँग्रेस पक्षाकडून स्वबळावर निवडणुका लढण्यासाठी चाचपणी सुरू असल्याचीही माहिती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंच्या Shivsena कडून वारंवार झालेला अवमान मनसेचे कार्यकर्ते अजूनही विसरलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्या पुढे उबाठा गटाला सामावून घेण्याचं एक आव्हान असेल. ही सगळी आव्हानं राज आणि उद्धव ठाकरे कशी पेलणार? ठाकरे बंधूंची युती, मुंबई महापालिका निवडणुका आणि महाविकास आघाडीची अवस्था या सर्व घडामोडींची उत्तरं पुढील काही दिवसात कळणारच आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.